सुटला गड क्रमांक या मैदानातला 6 सुटला आणि 6 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते.
सातव्या गटात 9ला खाली पळाय गेलं गट.
अतिशय सुंदर.
रोमन मान्या फॅन्स क्लब ह्यो गट दुसरा पुकारला. या काय झालं तुमची तुम्हाला सांगतो. ह्यो 8 चिठ्ठ्या काढलेल्या, परत तात्याने चिठ्ठ्या मोजल्या आणि परत डबल सातवा गट पुकारला 9 न. ही चिठ्ठी शेवटची निघली 8 9 नंबर तास. हा, डबल पुकारला गट ह्यो आम्ही. नाही ना दाखव बघा की आता ती.
सचिन ड्रायव्हर.
ह्याच्यात आहे.
सातव्यात 7 लाख कोण आहे बघा. गट पुकारा, गट पुकारा, थांबा.
गट क्रमांक 7 आहे का? 7 मध्ये गेला सौ रुपाली बाजीराव सेठ माने घरणिकी. 2 ला देवांश भैया कडेपूर साहिल सेठ नातेपुते देवा ग्रुप छत्रपती संभाजीनगर. 3 ला सिद्धनाथ प्रसन्न राजू ड्रायव्हर वांगी. 4 ला कुमारी श्रावी विठ्ठल सूर्यवंशी आसमान फॅन्स क्लब कलेढोण. 5 ला योगेश येवले येवलेवाडी. 6 ला संजय तानाजी.